विरोधकांनी कितीही सरकारवर आरोप केले किती काही केलं तरी सुद्धा ही विधानसभेची हंडी महायुतीच फोडणार कारण त्यांनी किती रडगाणं गायलं तरी सुद्धा विधानसभेची हंडी आणि किती आरोप केले तरी सुद्धा या जे काही कामाचं आम्ही विकासाचं काम केलंय त्याचबरोबर कल्याणकारी योजना आम्ही आणलेल्या आहेत त्याचा फायदा या, या निवडणुकीमध्ये होईल आणि ही हंडी देखील महायुती